नमस्कार मंडळी, स्वागत आहे सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे shubham junnare vlog. आजचा व्लॉग असा आहे, आज रविवार आहे आणि सर्वांना सुट्टी असते. सगळीकडे गणेशोत्सवाची तयारी चालू आहे. कालच्या ब्लॉगमध्ये आपण पाहिलं आम्ही आमचं मंदिर आणि आम्ही पावत्या कशा पाडतो ते. आज आपण पाहणार आहोत गणेशोत्सवाची तयारी. म्हणजे आमच्या इथे गणेशोत्सवाची तयारी ही गणपती मंदिर धुतल्यापासून केली जाते आणि आमचं गणपती मंदिर हे लहान मुलं धुतात आणि त्यांना मंदिर धुताना खूप आनंद होतो. तर पाहूया आमचं गणपती मंदिर कसं धुतो. त्यासाठी मी प्रथमतः जाणार आहे माझा बारका भाऊ साई जुन्नरे त्याला उठवायला. चला.
म्हणल्याप्रमाणे साई शेठ झोपले होते, त्यांना मी उठवलं, म्हणलं आंघोळ करा. तोपर्यंत मी सोमकडे गेलो. सोमचं काहीतरी सायकलवर चाललं होतं.
सोम आणि ही त्याची बघा सायकल, बघा किती भारी सायकलची अवस्था केली आहे मित्रांनी. आमच्या पोराने बघा सायकलची काय अवस्था केली आहे. आणि त्याचा हा जोडीदार, तुम्ही याची एक शॉर्ट बघितले असेल, आप्पाचा विषय लय हार्ड आहे. सोम जुन्नरे नाव आहे बरं का याचं.
त्यानंतर मी मंदिरात गेलो, मंदिर उघडलं. त्यानंतर ही सर्व चिल्लर पार्टी आली. त्यामध्ये साई जुन्नरे, सोम जुन्नरे, दिग्विजय बडे आणि साई कळे असे 4 जण आले. मग त्यांना मी मंदिरातलं सामान बाहेर काढायला लावलं. एक एक करीत त्यांनी सर्व सामान बाहेर काढलं. त्यानंतर मी मंदिरातल्या सर्व जाळ्या काढल्या आणि झाडून घ्यायला सुरुवात केली.
अशा तऱ्हेने मंदिरातलं सर्व सामान आम्ही बाहेर काढलेलं आहे आणि आता थोड्याच वेळात आम्ही या ठिकाणी पाणी मारणार आहे गणपती मंदिराला. आमचे सहकारी मित्र तन्मय भाऊ गांधळे या ठिकाणी आलेले आहेत आणि ही बघा आमची चिल्लर पार्टी आणि हे आमचे तन्मय भाऊ गांधळे.
तन्मय आणि सारंग विशालकडे जाऊन STP घेऊन आले आणि सोम दुकानात जाऊन निरमा पावडर आणि घासणे घेऊन आला. सर्व साहित्य आल्यावर आम्ही गणपती मंदिर धुवायला घेतले. काहींनी घंटी धुवायला घेतली तर काहींनी कळस धुवायला घेतला. तन्मय भाऊंनी STPने सर्व मंदिर ओले केले. मंदिराबरोबरच तन्मय भाऊंनी बारीक पोरांना देखील ओले केले. मग ती बारीक पोरं कंटाळून त्यांनी कपडे काढून मंदिर धुवायला लागले.
मंदिर धुवून झाल्यानंतर मुलांनी पाण्यात भिजायचा आनंद घेतला. मंदिर सुकल्यानंतर मग मंदिरातल्या वस्तू परत मंदिरात ठेवल्या आणि विशालला मुलांसाठी काहीतरी खायला आणायला सांगितले. विशालने मग मसाले पाव मुलांसाठी आणले. मग आम्ही ते खाल्लं आणि घरी गेलो. तर अशा तऱ्हेने आज आम्ही मंदिर धुतलेलं आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, नसेल आवडला तर डिसलाईक करा. काही प्रतिक्रिया असेल तर कमेंट करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.